नमस्कार, JAYATU JAYATU HINDU RASHTRAM या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. बंधू भगिनींनो, या चॅनलवर आपण पाहत आहोत श्री नवनाथ कथासार या ग्रंथाचे क्रमशः वाचन. यामध्ये आज आपण पाहूया श्री नवनाथ कथासार या ग्रंथाचा अध्याय 28वा. या अध्यायाचे घटक आहेत पिंगलेचा अग्निप्रवेश आणि भर्तरींना शोक. या अध्यायाची फलश्रुती आहे की गुणवान स्त्रीशी लग्न होईल आणि ती स्त्री आपली अखंड सेवा करील. गोरक्ष जालंधर चर्पटाश्च अडबंग कानीफ मचिंदराद्याः चौरंगी रेवानक भरत्री संज्ञाः भूम्यां बभूः नवनाथ सिद्धाः. नवनाथ स्मरणाचा प्रसिद्ध श्लोक म्हणून आपण अध्यायाला सुरुवात करूया. अध्याय 28वा, पिंगलेचा अग्निप्रवेश. श्री गणेशाय नमः. श्री गुरु दत्तात्रयांकडून अनुग्रह मिळाल्यानंतर आता फक्त 12 वर्षे संसार करायचा आणि मग सर्वस्वाचा त्याग करून तपश्चर्येस निघून जायचे असा निश्चय करूनच भर्तरी आपल्या सैन्यासह अवंतीस परतले. पिंगलेसह त्यांचा प्रपंच पूर्ववत सुरू झाला. एके दिवशी रात्रीचे भोजन झाल्यावर ते तिच्या महालात गेले असता तिने त्यांचे हसून स्वागत केले. त्यांना फुलांनी सजवलेल्या सुवर्ण मंचकावर बसवले आणि त्यांच्याशी प्रेमाने गुजगोष्टी करू लागली. ते म्हणाले, प्रिये, तू माझी सर्वात लाडकी राणी आहेस आणि आपण दोघे देहाने वेगळे असलो तरी एकजीव आहोत. त्यावर ती म्हणाली, नाथ, तुम्ही माझे प्राण आहात आणि आपल्याला एकमेकांवाचून क्षणभरही करमत नाही. यावरून परमेश्वराने आपल्याला एकमेकांसाठीच जन्माला घातले आहे हे लक्षात येते. मी तुमच्याशिवाय माझा विचारच करू शकत नाही, म्हणून मला तुमच्या आधी मरण यावे अशी माझी इच्छा आहे. तसे झाले तर मी स्वतःला भाग्यवान समजेन. ते म्हणाले, अगं, या गोष्टी त्या विधात्याच्या हातात आहेत. आता तुझ्या आधी मला मरण आले तर तू काय करशील? ते ऐकून तिचा चेहराच उतरला. ती म्हणाली, असे अभद्र बोलू नका, मला ते सहन होत नाही. तथापि दुर्दैवाने तुमचे म्हणणे खरे ठरले तर तुमच्यासह मीही सहगमन करीन. त्यावर ते हसून म्हणाले, पुरे झाल्या तुझ्या गमजा. या जगात स्वतःच्या प्राणाहून प्रिय अशी कोणतीच गोष्ट नाही. अर्थात मला संतोष वाटावा म्हणूनच तू असे बोलत आहेस, पण प्रत्यक्ष वेळ आल्यावर हे तुझे बोलणे जिथल्या तिथेच राहील. ते ऐकून तिच्या डोळ्यात पाणी तरळले. ती म्हणाली, नाथ, मी काया वाचा मनाने तुमचीच आहे हे अगदी निक्षून सांगत आहे. त्यावर व्यर्थ उहापोह कशाला? माझ्या मनात तुमच्याबद्दल ज्या भावना आहेत त्या फक्त परमेश्वरालाच ठाऊक आहेत, म्हणून माझी परीक्षा घेऊ नका. या देहाला मी कधीही वैधव्याचा विटाळ होऊ देणार नाही. यावर ते काहीच बोलले नाहीत.
पुढे काहीतरी युक्ती करून हिची परीक्षा पाहू असा विचार करून ते स्वस्थ बसले. एके दिवशी भर्तरी शिकारीला अरण्यात गेले असताना त्यांना अचानक पिंगलेचे बोलणे आठवले आणि तिच्या बोलण्यात किती तथ्य आहे ते आजमावून पाहावे असा विचार करून त्यांनी एक हरिण मारले. आपली वस्त्र आभूषणे त्याच्या रक्तात भिजवली. ती गुपचूप एका विश्वासू नोकराकडे दिली आणि म्हणाले, तू त्वरेने अवंतीस जा आणि या वस्तू पिंगलेला दाखवून अरण्यात शिकार करत असताना एका वाघाने झडप घालून युवराजांचे प्राण घेतले असे सांग. हे काम अतिशय गुप्तपणे झाले पाहिजे. त्यानंतर दुसरी वस्त्र आभूषणे घालून ते एका झाडाखाली विश्रांती घेत बसले. भर्तरींच्या आज्ञेनुसार तो सेवक त्वरेने अवंतीस गेला. तेथे पिंगलेची भेट घेऊन युवराजांची रक्ताने माखलेली वस्त्राभूषणे तिच्यासमोर ठेवून रडत रडत म्हणाला, राणी सरकार, क्षमा असावी. मी एक दुःखद बातमी देण्यासाठी आलो आहे. आता आपले युवराज या जगात नाहीत. अरण्यात मृगया करत असताना एका वाघाने हल्ला करून त्यांचा घात केला. त्यांच्या पार्थिवावर अग्निसंस्कार करून बरोबरीचे सैनिक एवढ्यात परत येतीलच. तेव्हा सेवकाच्या मुखातून पतिनिधनाचे वृत्त समजताच पिंगलेला मोठा धक्का बसला. ती क्षणार्धात मूर्छित पडली. भानावर येताच तिच्या आकांताला पारावार राहिला नाही. ती धाय मोकलून रडू लागली. भर्तरींच्या आठवणी काढून डोके आपटून आक्रोश करू लागली. ती वार्ता वाऱ्यासारखी राजवाड्यात पसरली. भर्तरींच्या इतर स्त्रियाही करुण रुदन करू लागल्या. संपूर्ण नगरावर एकच शोककळा पसरली. प्रजाजनही रडू लागले. पिंगलेचे दुःख इतरांपेक्षा जास्त होते, कारण तीच भर्तरींची सर्वात जास्त लाडकी राणी होती. तिचा शोक पाहून भल्या भल्यांचे अंतःकरण पिळवटून जात होते. शेवटी तिनेच स्वतःला सावरले आणि सहगमनाचा निर्धार करून सेवकांना चिता रचण्यास सांगितली. तेव्हा दासींनी, अन्य राजस्त्रियांनी, सख्यांनी व आप्तांनी तिला परावृत्त करण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती आपल्या निर्धारापासून जराही ढळली नाही. भर्तरींचा मुकुट, त्यांची वस्त्रे, आभूषणे परिधान करून तिने सतीचे वाण घेतले आणि आप्तजनांसह स्मशानात गेली. तेथे सर्वांचा आशीर्वाद घेतला. चिता तयारच होती. तिच्यावर भर्तरींच्या शवाऐवजी एक दगड ठेवण्यात आला होता. पिंगला येताच ती प्रज्वलित करण्यात आली. ती चितेसमोर उभी राहिली. सर्वांचा निरोप घेतला आणि हे प्राणनाथा, तुमच्या मालकीचा हा देह मी सर्व काळासाठी तुम्हाला अर्पण करते, असे म्हणून सर्वांच्या समक्ष त्या धगधगत्या चितेत तिने उडी घेतली. दुसऱ्याच क्षणी त्या सर्व भक्षक अग्नीने चहूबाजूंनी वेढून तिला आपल्यात सामावून घेतले. पण त्या साध्वीच्या मुखातून वेदनेचा एक हुंदकाही बाहेर आला नाही. तिच्या पातिव्रत्याबद्दल धन्य उद्गार काढून लोकांनी त्या चितेला नमस्कार केला आणि जड अंतःकरणाने आपापल्या घरी परतले.
घटक दुसरा, भर्तरींचा शोक. संध्याकाळी मृगया आटोपती घेऊन भर्तरी आपल्या सैन्यांसह नगराकडे निघाले. तोपर्यंत अंधार वाढू लागला होता. मशालींच्या उजेडात मार्गक्रमण करत असताना त्यांच्या मनात सारखे पिंगलेचेच विचार येत होते. आपल्या मृत्यूच्या वार्तेने तिची काय अवस्था झाली असेल, त्या वेडीने जीवाचे काही बरे वाईट तर करून घेतले नसेल ना, अशा अनेक शंका कुशंकांनी त्यांचे मन बेचैन झाले होते. हृदय धडधडत होते आणि कपाळावर धर्मबिंदू साठले होते. बायकांची जात मुळातच भावनाप्रधान असते, त्यामुळे अशी जीवघेणी थट्टा आपण करायलाच नको होती. बरे, तो सेवकही परत आला नाही आणि नगरातील वृत्त जाणून घेण्यासाठी आपण दुसरा माणूसही पाठवला नाही. आता तेथे काय झाले असेल कोणास ठाऊक. देव करो आणि भलते सलते काही ऐकू न येवो, अशा विचारांच्या तंद्रीतच ते पुढे जात होते. त्यावेळी कधी एकदा पिंगलेला पाहतो असे त्यांना झाले होते. इकडे तो सेवक पिंगलेला निरोप देऊन तिची अवस्था सांगण्यासाठी त्वरेने भर्तरींकडे निघाला होता. पण त्याची व युवराजांची चुकामुक होऊन तो रात्रभर अरण्यातच भटकत राहिला. तसेच त्यावेळी विक्रमही अवंतीत नव्हता. शुभविक्रम राजा, सुमती प्रधान आदी मंडळींसह सत्यवर्मा आजोबांना भेटण्यासाठी तो मिथिलेस गेला होता. त्यामुळे राजवाड्यात फक्त स्त्रियाच होत्या आणि पिंगलेच्या सहगमनाच्या हट्टापुढे कोणाचेच काहीही चालले नाही. ही सर्व मंडळी तेथे असती तर तिचा असा दुर्दैवी अंत झाला नसता. असो, विचाराच्या तंद्रीत हवालदिल झालेले भर्तरी नगरद्वारी आले तेव्हा त्यांना जिवंत पाहून तेथील द्वाररक्षक आनंदाने आणि आश्चर्याने पाहतच राहिले. त्यांना मुजरा करून ते म्हणाले, युवराज, आपण जिवंत आहात, धन्य धन्य. त्या प्रभूंचे आभार मानावे तेवढे थोडेच. पण हाय रे दुर्दैवा, आज मोठाच घोटाळा झाला. एक सेवक तुमचे रक्तात भिजलेले कपडे आणि अलंकार घेऊन आला. त्याने तुमच्या मृत्यूची अभद्र वार्ता सांगितली आणि सर्वांना शोकसागरात बुडवून तो निघूनही गेला. त्या धक्क्याने जगणे असह्य होऊन आपल्या सहधर्मचारिणी पिंगला सती गेल्या हो. आता त्या परत येणे शक्य नाही. त्यांना स्मशानात अखेरचा निरोप देऊन सर्व नगरजन प्रहारापूर्वीच आपापल्या घरी आले आहेत. हे असे काय विपरीत घडले अन्नदाता? द्वारपालांच्या मुखातून ती भयंकर वार्ता समजताच भर्तरींच्या पायाखालची जमीनच सरकली. तो आघात त्यांना सहन झाला नाही. त्यांनी अश्वावरून उडी मारली आणि पिंगला पिंगला असा आक्रोश करत स्मशानाच्या दिशेने धावत निघाले. त्यांना आवरण्यासाठी सैनिकही मशालींसह त्यांच्या मागोमाग धावले.
तेथे पिंगलेची चिता विझत आली होती. राखेच्या ढिगाऱ्यात लाल लाल निखारे दिसत होते. ते दृश्य पाहून भर्तरींचे हृदय गलबलले. तिच्या समवेत आपणही प्राणत्याग करावा म्हणून तेही चितेत उडी घालण्यासाठी धावले. पण सैनिकांनी मोठ्या कष्टाने त्यांना आवरले आणि त्यांनी स्वतःचे बरे वाईट करून घेऊ नये म्हणून चितेला वेढा घालून बसले. पिंगलेच्या आठवणीने भर्तरींच्या मनाचा बांध फुटला. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. भूमीवर लोळण घेऊन त्यांनी मोठाच आकांत केला. ते वारंवार चितेकडे धाव घेऊ लागले. तिचे रूप, गुण, प्रेमळ स्वभाव, सेवावृत्ती आणि पातिव्रत्य आठवून काकुळतीने विलाप करू लागले आणि निराशेने निश्वास टाकत म्हणू लागले, पिंगले, तू मला एकट्याला रडत ठेवून कशी निघून गेलीस? तुला माझ्याशिवाय जराही करमत नव्हते, मग आजच अशी निष्ठुर का झालीस? माझा घात का केलास? तू माझी सर्वतोपरी सेवा केलीस, पण अखेर मीच तुझा शत्रू ठरलो. मी तुझ्याशी कपटाचरण केले, तुझी राख केली आणि स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेतला. आता मी काय करू? तुला कुठे शोधू? तुझ्या सहवासाला मी कायमचा मुकलो. त्यावेळी त्यांचा आक्रोश पाहून उपस्थित सर्वच हुंदके देत होते. इकडे भर्तरी जिवंत असल्याचे कळताच नगरजनांना मोठाच दिलासा मिळाला. जो तो स्मशानभूमीकडे धाव घेऊ लागला. राजस्त्रियाही आल्या. सर्वांनी त्यांची समजूत काढण्याचा खूप प्रयत्न केला, पण उपयोग झाला नाही. ती रात्र त्यांनी स्मशानातच घालवली. दुसऱ्या दिवशी राख भरण्यासाठी आलेल्या लोकांना ते दूर हाकलू लागले. त्यांनी कोणालाही पिंगलेच्या अस्थींना हात लावू दिला नाही. तेव्हा हतबल झालेले लोक तसेच परतले. त्यानंतर त्यांनी अन्नपाणी टाकले आणि तिच्या नावाचा जप करत त्या चितेची राखण करत तेथेच बसून राहिले. पिंगलेच्या मृत्यूचे वृत्त कळताच मिथिलेतील लोकांनाही मोठा धक्का बसला. सुमती प्रधानास रडू आवरेना. विक्रमाने तातडीने अवंती गाठली. तेथे भर्तरींना भेटून त्यांचे सांत्वन केले. त्यांना खूप समजावले, पण व्यर्थ. ते चितेपासून हटले नाही ते नाहीच. शेवटी 10 दिवसांनी विक्रमानेच तिथे अर्धदैहिक केले. तिच्या प्रित्यर्थ नगरजनांना भोजन दिले, पण ते स्मशानातच बसून राहिले. पिंगले वाचून त्यांच्या जीवनाला अर्थच उरला नव्हता. दिवसामागून दिवस जात होते, पण त्यांच्या मनातील अपराधीपणाची भावना आणि पिंगलेची आठवण कधीच गेली नाही. त्यांनी गवतपाला खाऊन स्मशानातच 12 वर्ष काढली. या सर्व क्लेशांमुळे त्यांचे शरीर क्षीण झाले. ही त्यांची दयनीय अवस्था पाहून सूर्याला अतिशय वाईट वाटले. पुत्रमोहाने व्यथित झालेल्या त्या पित्याने दत्तात्रयांची भेट घेतली आणि म्हणाले, गुरुदेव, आपण सर्वज्ञ आहात. सद्यस्थितीत पत्नीच्या वियोगाने भर्तरींची काय दुरावस्था झाली आहे ती आपण पाहतच आहात. ते आपले शिष्य आहेत म्हणून त्यांच्यावर कृपा करावी एवढीच माझी प्रार्थना आहे.
तेव्हा दत्तप्रभूंनी अंतर्ज्ञानाने सर्व प्रकार जाणून घेतला. भर्तरींची मरणासन्न स्थिती पाहून त्यांच्या दयेला पाझर फुटला. त्यांनी सूर्याला धीर दिला आणि म्हणाले, तेजोनिधी, चिंता करू नकोस. माझे शिष्य मच्छिंद्रनाथ यांचे शिष्य गोरक्ष महातपस्वी आणि प्रज्ञावंत आहेत. मी त्यांना भर्तरींकडे पाठवतो. ते युक्तीने बोध करून त्यांचे कल्याण करतील. श्री गुरूंच्या आश्वासनामुळे त्याला समाधान वाटले. त्यांचा निरोप घेऊन तो स्वस्थानी गेला. अध्याय 28वा समाप्त.